नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. भरपूर शेतकऱ्यांना जे आहे पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, भरपूर शेतकऱ्यांना हा Pik vima मिळालेला सुद्धा नाही आहे. तर हा Pik vima तुम्हाला मिळाला किंवा नाही हे कसं चेक करायचं तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
खरीप व रब्बी हंगामात नुकसान झाले होते, परंतु आतापर्यंत त्यांच्या जी रक्कम आहे ती बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली नाहीये. यामध्ये आमचा पण जिल्हा आहे, भरपूर असे जिल्हे आहेत त्यामध्ये हा Pik vima मंजूर झालेला आहे परंतु मिळालेला नाही. तुम्ही तुमचं स्टेटस सुद्धा चेक करू शकता. जर PM किसानचं ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती फार्मर कॉर्नरवरती जाऊन तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तिथं स्टेटस सुद्धा चेक करू शकता की Pik vima तो मंजूर झालेला आहे, खरीपचा रक्कम पण दाखवत आहे किती रक्कम येणार आहे वगैरे, पण आणखी पण तो बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला नव्हता. तर आजपासून तो बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल आणि तिथं एक ऑप्शन पण दाखवेल तुम्हाला, UTR number जो अगोदर दाखवत नव्हता तो UTR number सुद्धा आता दाखवण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू ही प्रोसेस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे जे पात्र शेतकरी आहेत ज्यांचं खरंच क्लेम मंजूर झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना आपलं क्लेम मंजूर झालेलं नाही हे जर तपासायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024चा Pik vima मंजूर झालेला आहे. तो कसा चेक करायचा आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती, तो गुगलवरती क्रोमवरती यायचा आहे. आपल्याला Pik vima सर्च करायचा आहे. पहिली वेबसाईट जी येईल पीक विम्याची त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फार्मर कॉर्नर दिसेल. या फार्मर कॉर्नरवरती आपल्याला यायचं आहे. इथं लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करायचं आहे. आपला मोबाईल नंबर जो आपण पॉलिसी फाडताना दिला होता तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. मी काही कारणास्तव मोबाईल नंबर हाईड करत आहे. नंतर कॅप्चा फिल आपल्याला करायचा आहे. कॅप्चा फिल झाल्याच्या नंतर आपल्याला इथं आधार नंबर टाकायचा ऑप्शन येईल. जर तुम्ही 1 ते 2 पॉलिसीला मोबाईल नंबर दिला असेल तर आधारने इथं लॉग इन करा. आधार नंबर टाकून लॉग इन करून घेऊन घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुमची जी फाईल आहे ती ओपन होईल. एक OTP येईल. OTP इथे तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर तुमची सारी डिटेल्स इथं ओपन होऊन जाईल. तुमच्या मोबाईलवरती सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. इथं वरती तुम्हाला दिसत आहे कोणत्या बँकेत तुमचं अकाउंट आहे वगैरे, तुम्ही कोणते अकाउंट दिलेलं होतं. मी इथं वर्ष 2024 खरीप निवडतोय. रब्बीचा पण तुम्ही चेक करू शकता. इथे चेक केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसत असेल की अप्रुव्हड आहे म्हणून. त्याच्या समोरच तुम्हाला एक क्लेम अमाऊंट आणि व्ह्यू क्लेम डिटेल्स वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकाल इथं तुम्हाला अमाऊंट दिलेली आहे, किती अमाऊंट मंजूर झालेली आहे आणि किती तारखेपर्यंत येणार आहे हे पण इथं तुम्हाला बघून मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवरूनच Pik vima किती येणार आहे, काय येणार आहे हे सगळं चेक करू शकता. अशाच पूर्ण माहिती आणि अपडेटसाठी आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.